रोजच्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या महाराष्ट्र जीबीएस बी एस न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा पाच वर्षीय मुलीचा गुप्तधनासाठी बळी देण्याचा प्रयत्न भोकरदन पोलिसांनी आणला उघडकीस भोकरदन पोलिसांनी धामणगाव येथील भोंदूबाबास घेतले ताब्यात पाच वर्षीय मुलीचा गुप्तधनासाठी बळी देण्याचा प्रयत्न भोकरदन पोलिसांनी उघडकीस आणलाय या प्रकरणात भोकरदन पोलिसांनी एका भोंदूबाबाला बुलढाणा जिल्ह्यातील धामणगाव येथून ताब्यात घेतले गणेश दामोदर लोखंडे असं ताब्यात घेण्यात आलेल्या या बोंधुबाबाचे नाव आहे गणेश लोखंडे या बोंधुबाबाने गुप्तधनासाठी एका मुलीचा बळी घेण्यासाठी धामणगाव येथे एका जुन्या घरात वीस फुटांचा खड्डा खोदून ठेवला होता भोकरदनच्या वालसा वडाळा येथील ज्ञानेश्वर भिका यांनी दिवसापूर्वी गळफास घेऊन आत्महत्या केली होती यावेळी सापडली होती त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील धामणगाव येथील एका दिलेल्या त्रासातून आपण आत्महत्या करत असल्याचं लिहिलं होतं दरम्यान ज्ञानेश्वर यांच्या आत्महत्या प्रकरणात पोलिसांनी चौकशीसाठी या बंधूबाबास ताब्यात घेतले यावेळी धामणगाव येथे गुप्त धडासाठी एका मुलीचा बळी देण्यासाठी या बंधूबाबाने वीस फुटांचा खड्डा केल्याने पोलिसांना आढळून आले त्यामुळे गुप्त

या प्रकरणाच्या चौकशीसाठी धामणगाव येथे गेलेल्या भोकरदन पोलीस पथकाला गुप्तधनासाठी मुलीचा बळी देण्यासाठी वीस फुटाचा खड्डा या भोंदुबाबाने खोदून ठेवल्याचं समोर आलंय याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया